ओम साईराम. अश्विनी लेडीज टेलर मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे घरच्या घरी उशी कशी तयार करायची, ते पण टाकाऊपासून टिकाऊ. जर तुम्ही विकत उशी आणत असाल तर विकत उशी आणायच्या अगोदर हा व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरचं बेल बटन प्रेस करा, जेणेकरून असं टाकाऊपासून टिकाऊ आणि शिवण क्लासचे पण आणि ज्यावेळेस मी लाईव्हला येते त्याची तुम्हाला सूचना मिळत असते. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर चॅनलला नक्की सॉरी व्हिडिओला लाईक करत चला. ठीक आहे, तर आज मी तुम्हाला जरा एक रुपयाचा सुद्धा मी खर्च केलेला नाहीये उशी बनवायला. जे आपण ब्लाऊज ड्रेस शिवून जे आपल्या चिंध्या उरलेल्या असतात बरोबर, त्यापासूनच मी तुम्हाला आज घरच्या घरी उशी कशी तयार करायची ते दाखवणार आहे. ठीक आहे, चला सुरुवात करूया. आता इथं बघू शकता मी घेतलेला आहे एक ब्लाऊज पिसाचा कपडा, तर त्याची आपली लांबी आहे सोळा, त्यामध्ये एक इंच सतरा आणि रुंदी आहे बारा, त्यामध्ये एक इंच एक्स्ट्रा घेतले म्हणजे तेरा टोटल. ठीक आहे, तर आता आपण बघा जी रुंदी आहे आपली, रुंदीच्या साईडने जे कपडा आहे तो आपल्याला असा दुमडून घ्यायचा. हे अर्धा इंच दुमडायचं आहे अगोदर, त्यानंतर आणखीन एकदा अर्धा इंच म्हणजे आपलं हे एक इंच दुमड पडते इथं. ओके, तर अशा पद्धतीने आपल्याला रुंदीच्या बाजूने दोन्ही बाजूने आपल्याला अशी दुमड टाकून घ्यायची आहे. खूप खूप सोप्या पद्धतीने दाखवते मैत्रिणींनो, नक्की बघा आणि तुमच्या घरच्या घरी उशी नक्की ट्राय करा. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा तशीच दुमड टाकायची आपल्याला. हे पहा असं, म्हणजे पूर्ण आपलं जे कव्हर आहे साईडने ते तयार होत आहे हे. तर हे पहा दोन्ही रुंदीच्या बाजूने आपली ही शिलाई दुमड टाकून झालेली आहे. आता बघा उलट्या बाजूला दुमड टाकली होती मी, आता बघा उलटाच भाग करायचा आपल्याला, घडीवरती घडी टाकायची आहे. आणि आता जी लांबीची बाजू आहे आपली तिथं शिलाई मारायची आहे, अर्धा इंचाच्या अंतरावरती ही शिलाई मारायची आहे आपल्याला. हे पहा असं. ओके, तर ही पण शिलाई झालेली आहे. आता आपण दुसऱ्या लांबीच्या साईडने शिलाई मारून घेऊया, म्हणजे आपलं जे कव्हर आहे ते तयार होईल. आणि आता आतमध्ये आपल्याला भरायच्या आहेत चिंध्या. चिंध्या तुम्ही इथं कापूस सुद्धा भरू शकता. तर पहा मी आता इथे सरळ करून दाखवते तुम्हाला हा कव्हर. तर हे पहा आता बघू शकता मस्त असं आपलं कव्हर तयार झालेलं आहे साईडचं. ओके, तर यामध्ये आता आपण टाकूया चिंध्या. तर बघा मी चिंध्या घेतलेल्या आहेत आणि इथं ज्या चिंध्या घेतलेल्या आहेत त्या सर्व अशा मऊ मऊच आहेत बरं का, जास्त जाड घ्यायच्या नाहीत कारण आपल्या डोक्याला सुद्धा रुतेल जाड घेतल्या तर, त्यामुळे जाड चिंध्या घ्यायच्या नाहीत. सर्व ज्या चिंध्या आहेत त्या अशा मऊ मऊच घ्यायच्या आहेत. जाड म्हणजे कसं पॅन्टचं जे असतं ना ते तसे जाड कपडा घ्यायचा नाही, यामध्ये आपल्याला जे छोटे छोटे असतात ब्लाऊज पिसाचे तुकडे तेच चिंध्या वापरायच्या आहेत इथे. तर बघू शकता आता तुम्ही मस्त अशा चिंध्या मी पूर्णपणे भरून घेत आहे आणि जास्त पण भरायचे नाहीत. आणि जे आपले टोक आहे दोन्ही साईडला तिथं पण असं व्यवस्थित भरायचं आहे.
हे पहा असं. ओके, तर मस्त असं आपली उशी सर्व भरून झालेली आहे. ओके, जास्त जाड करायची नाही उशी, डोक्याला आपला त्रास होईल. ओके, लक्षात घ्या ही गोष्ट. तर आता पूर्ण ज्या चिंध्या आहेत त्या भरून घेतलेल्या आहेत मी मोजक्याच आणि आता इथं आपण पॅक करून घेऊया. त्यासाठी या बाजूने एक शिलाई मारून घेऊया. अगदी तुम्ही दोन मिनिटात ही उशी घरच्या घरी नक्की ट्राय करू शकता. आणि इथं मी जे मशीनवरती शिलाई मारली, तुम्ही इथं हाताने सुद्धा शिलाई मारू शकता, हाताने सुद्धा शिवू शकता. खूप सोपं आहे, नक्की ट्राय करा. हे पहा, इथं पण जर तुमची शिलाई उघडत असेल तर तुम्ही इथं अजून एक एक्स्ट्रा शिलाई सुद्धा मारू शकता. ओके, तर पूर्ण उशी आपली रेडी झालेली आहे मैत्रिणींनो. अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये ही उशी तयार होते. घरच्या घरी विकत आणायची गरज नाही. नक्की तुम्ही तुमच्या मशीनवरती नक्की ट्राय करा आणि मला फोटो पाठवा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Take care, bye.